आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अखेर मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडण्याची वेळ नक्की कोणती असते, त्याची योग्य पद्धत काय असते, आपण कोणत्या वेळेमध्ये मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडायला हवं, मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडण्यासाठी आपलं स्नान झालेलं असणं आवश्यक आहे का, की स्नान न करता म्हणजे पारोसं देखील आपण या मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडू शकतो, झाडू मारण्यापूर्वी की झाडू मारल्यानंतर आपण पाणी शिंपडायला हवं. आणि आणखी एक महत्त्वाचा प्रश्न तो असा की स्त्रियांना मासिक पाळीच्या काळामध्ये घराच्या मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडता येईल का, दीपदान करता येईल का? याच पाण्याशी संबंधित अजून एक प्रश्न म्हणजे घराच्या मंदिरामध्ये म्हणजेच देव्हाऱ्यामध्ये आपण दररोज पाण्याचा एक तांब्या किंवा लोटी भरून ठेवत असतो, तर या पाण्याचं नंतर काय करावं, ते पाणी आपण कसं वापरावं, ते पाणी आपल्याला स्वयंपाकासाठी किंवा पिण्यासाठी वापरता येईल का, किंवा आपण ते झाडांमध्ये ओतू शकतो का, त्या पाण्याचा योग्य उपयोग कसा करावा. यातच अजून एक प्रश्न म्हणजे जे लोक फ्लॅटमध्ये राहतात, भाड्याच्या घरात राहतात किंवा एकाच खोलीत राहतात त्यांनी मुख्य दरवाजाशी संबंधित उपाय कसे करावेत, मुख्य दरवाजावर दीपदान किंवा पाणी शिंपडण्याचे कसे करावे, त्यांनी नक्की कोणत्या जागेला, कोणत्या दरवाजाला मुख्य दरवाजा मानावा. आपला आजचा व्हिडिओ पूर्णपणे याच प्रश्नांवर आधारित आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून तो लक्षपूर्वक ऐका. शेवटपर्यंत माहिती तुम्ही ऐकली तर सर्व काही तुम्हाला व्यवस्थित समजेल. हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आता आपण जाणून घेऊया की घराच्या मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत नेमकी काय आहे. जर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडता तर लक्षात ठेवा, एक दिवस आधी म्हणजे जर तुम्हाला सकाळी मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडायचंय तर त्यासाठी आदल्या दिवशी रात्री झोपण्याच्या अगोदरच तुम्हाला हे पाणी तयार करून ठेवायचं आहे. एखाद्या पात्रामध्ये म्हणजेच एखाद्या तांब्यामध्ये तुम्ही हे पाणी तयार करून ठेवू शकता. तांब्याचा, पितळेचा, स्टीलचा, चांदीचा जो तांब्या तुमच्याकडे उपलब्ध असेल तो स्वच्छ करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे. या पाण्यामध्ये आपण 1-2 चमचे गंगाजल देखील टाकू शकतो. तुमच्याकडे पवित्र नदीचं पाणी असेल तर ते 1-2 चमचे पाणी तुम्ही या आपल्या पाण्याच्या तांब्यामध्ये टाकून ठेवू शकता, म्हणजे ते पाणी अजून पवित्र होईल. बऱ्याच जणांकडे गुलाब पाणी असतं तर गुलाब पाण्याचे सुद्धा 3-4 थेंब तुम्ही या पाण्यामध्ये टाकले तरीसुद्धा चालेल.
किंवा तुमच्याकडे कापूर राहत असेल तर कापूरवडी एकदम बारीक करायची आणि तिची पावडर तुम्ही या पाण्यामध्ये टाकून ठेवायची. अजून एक सोपा पर्याय सांगते की जो सगळ्यांकडे उपलब्ध असतो, तर चिमूटभर हळद तुम्ही या पाण्यामध्ये टाकून ठेवायची आहे आणि हा तांब्या तुम्हाला झाकून स्वयंपाकघरामध्ये ठेवायचा आहे. आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला याच पाण्याने आपल्या घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा स्वच्छ करायचा आहे. अनेक जणांचा प्रश्न असतो की हे पाणी स्नान करण्याआधी शिंपडावे की स्नान केल्यावर. मुख्य दरवाजावर सकाळी उठल्यानंतर जे पाणी शिंपडले जाते ते एक उपाय म्हणून केले जाते. घरात काहीही अडचणी असोत, दुःख दारिद्र्य असो, भांडण कलह, ताणतणाव किंवा नकारात्मक ऊर्जा अशा कोणत्याही त्रासासाठी हा उपाय फार उपयुक्त ठरतो. घराच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवलेले हे पाणी सकाळी मुख्य दरवाजावर शिंपडले जाते. या पाण्याच्या शिंपडण्याने घरातील सर्व अडचणी लवकर दूर होतात. घरामध्ये सुखसमृद्धी, शांती आणि आरोग्य लाभते. मानसिक आणि शारीरिक ताण कमी होतो. आर्थिक संकट तसेच घराला असणारे वास्तुदोष सुद्धा नष्ट होतात. ग्रहदोष किंवा पितृदोष असला तरी त्यापासून सुद्धा या पाण्यामुळे मुक्ती मिळते. काही लोक सांगतात की त्यांच्या घरात पूर्वी सर्व काही सुरळीत चालत होते, पण अलीकडे अचानक समस्या वाढल्या आहेत. जणू कुणीतरी काही केले आहे, करणी बाधा केली आहे की काय अशी सुद्धा शंका उत्पन्न होते. नकारात्मक प्रभाव झाला आहे. अशा वेळी हा उपाय खूप उपयुक्त ठरतो, अत्यंत प्रभावी ठरतो. या एक तांब्याभर पाण्याने तंत्रमंत्र, दृष्टीदोष, ग्रहदोष किंवा पितृदोषाचा परिणाम कमी होतो. हे घरातील सर्व संकटांपासून मुक्ती देणारे अत्यंत सोपे आणि शास्त्रसंमत असे उपाय आहेत आणि हा पाण्याचा उपाय त्यातलाच एक आहे. तुम्ही फक्त एवढं करा, रात्री झोपण्या अगोदर एक तांब्याभर पाणी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये झाकून ठेवा आणि सकाळी लवकर उठून त्याच पाण्याने मुख्य दरवाजा तसेच मुख्य दरवाजाचा उंबरठा स्वच्छ करून घ्या. प्रश्न असा असतो की पाणी शिंपडणे कोणत्या वेळी करावे, तर सूर्योदय होण्यापूर्वी हे पाणी शिंपडणे आवश्यक आहे. सूर्योदय शक्यतो सकाळी 7च्या आतच होत असतो, 7 वाजेपर्यंत आपण धरू शकतो. तर लवकर उठायचं, सूर्योदय होण्यापूर्वी आपण हे पाणी आपल्या मुख्य दरवाजामध्ये शिंपडलं पाहिजे. आणि नुसतंच शिंपडायचं आहे का, तर अजिबात नाही. एक स्वच्छ कपडा ठेवायचा, मुख्य दरवाजाचा उंबरठा, मुख्य दरवाजा मागून आणि पुढून आपल्याला दररोज स्वच्छ करून घ्यायचा आहे. योग्य पद्धतीने तो कोरडा करून आपल्याला स्वच्छ करायचा आहे, ओला राहता कामा नये. आणि समजा एखाद्या वेळेस असं झालं की तुम्ही विसरून गेलात, आदल्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी एक तांब्याभर पाणी आपल्याला भरून ठेवायचं होतं, त्याच्यामध्ये हळद म्हणा किंवा नकारात्मकता घालवणाऱ्या ज्या जिन्नसा असतात त्यापैकी कोणतीही एक, जसं की मी तुम्हाला सांगितलं गंगेचं पाणी असेल किंवा गुलाब पाणी असेल किंवा कापूरवडीची पावडर असेल, म्हणजे यापैकी तुम्ही काहीच केलं नाही, पूर्णपणे विसरूनच गेलात तर घाबरण्याचं काही कारण नाही. अशा वेळेस सकाळी उठल्यानंतर तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा आंघोळ करून घ्यायची. त्याच्यानंतर जेव्हा सूर्योदय होतो तर सूर्योदयानंतर हा उपाय करायचा. ज्या ज्या वेळेस तुमच्याकडून असा विसराळूपणा होईल त्यावेळेस तुम्ही त्याचं प्रायश्चित्त म्हणून सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून घ्यायची. आंघोळ झाल्यानंतर सूर्योदय होण्याची वाट पाहायची आणि समजा तुमची आंघोळ होईपर्यंत सूर्योदय झालेलाच असेल तर मग सूर्योदयानंतर तुम्ही हा मुख्य दरवाजा त्या स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे आणि उंबरठा देखील स्वच्छ पाण्याने पुसून आणि कपड्याने कोरडा करून घ्यायचा आहे. परंतु खरं सांगायचं झालं तर हा उपाय सूर्योदयापूर्वीच करणं खूप चांगलं मानलं जातं. त्यातल्या त्यात आपण ते पाणी रात्रीच भरून ठेवलेलं पाहिजे आणि मग सकाळी उठल्यानंतर सूर्योदयाच्या पूर्वी आपण हा उपाय केला पाहिजे. पण कधीकधी असं होतं, आपण माणूस आहोत, बऱ्याच वेळा आपल्याकडून चुका होतात, कळत नकळत होतात, कधीकधी उठायला उशीर होतो किंवा रात्री आपण पाणी ठेवायचं विसरतो. तर त्यावेळेस मात्र त्याचं प्रायश्चित्त म्हणून आपल्याला सूर्योदयानंतर हा उपाय करायचा आहे. त्याच वेळेला तांब्यात पाणी भरून आणि त्याच्यामध्ये आपल्याला हळद वगैरे जे काही टाकायचं असेल ते टाकून. आता याच गोष्टीशी संबंधित अजून जे काही प्रश्न येतात त्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेऊया, त्याबद्दल माहिती घेऊया. तर एक प्रश्न जो सर्वसामान्यपणे यामध्ये विचारलाच जातो, मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडत असताना त्यावेळेस आपली आंघोळ ही झालेली असलीच पाहिजे का, किंवा स्नान करण्यापूर्वी म्हणजेच पारोसं असताना आंघोळ करण्यापूर्वीच आपण हा उपाय करू शकतो. तर बघा, हे जे पाणी आपण मुख्य दरवाजामध्ये शिंपडतो तर ही गोष्ट एक उपाय म्हणून केली जाते, पूजा म्हणून नाही. म्हणून ही गोष्ट आपण आंघोळीच्या आधी केली तरीही चालणार आहे. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जा. रात्री जे आपण पाणी तयार करून ठेवलेलं असतं, झाकून ठेवलेलं असतं, तर त्याच्यावरचं झाकण काढा. त्याच्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडा आणि सर्वप्रथम पाणी उंबरठ्यावर शिंपडा. त्याच्यानंतर एका कपड्याला घेऊन त्या कपड्यावर तुम्ही ते पाणी शिंपडायचं आहे किंवा तो कपडा त्या पाण्याने ओला करून घ्यायचा आहे आणि तो पिळून त्याच्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा त्या ओल्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचा आहे. पाणी मात्र आपण तेच वापरायचं आहे, दुसरं वापरायचं नाही. जेव्हा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यामध्ये किंवा दरवाजावर पाणी शिंपडतो त्यावेळेस आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, आपल्या धरती मातेचं ध्यान करायचं आहे किंवा आपल्या आईवडिलांचं देखील आपण त्यावेळेस मनातल्या मनात स्मरण करू शकतो. मातृदेवो भव पितृदेवो भव असं म्हटलं तरीही चालेल.
कारण असं म्हटलं जातं की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घराच्या द्वारावर येते. ज्यांच्या घराचे दरवाजे खुले असतात, ज्यांच्या घराच्या दारावर शुद्ध पाण्याचा शिंपडा केलेला असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता ही अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच त्या क्षणी मनोभावे प्रार्थना करा, हे माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये प्रवेश करा, मी तुमचं स्वागत करण्यासाठी तयार आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांचंही स्मरण अवश्य करा, कारण आपल्या घराचा उंबरठा हे पितरांचं सुद्धा स्थान मानलं जातं. आपल्याला ज्यांनी उत्तराधिकारामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी दिल्या किंवा आपल्यासाठी भरपूर काही करून ठेवलं तर त्या पितरांचं स्मरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या स्वच्छतेच्या वेळा करणं फार आवश्यक आहे. जेव्हा आपण त्या ठिकाणी पाणी शिंपडतो तेव्हा आपले पितर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद सुद्धा देतात. म्हणूनच लक्षात ठेवा, सकाळी हे पाणी शिंपडण्यासाठी स्नान करण्याची आवश्यकता नाही. स्नान न करता देखील तुम्ही हे करू शकता. आता पुढचा प्रश्न, झाडू मारण्यापूर्वी की झाडू मारल्यानंतर आपण पाणी शिंपडायला हवं? बघा, झोपेतून उठल्यानंतर सर्वप्रथम करायचे काम म्हणजे मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडणे आणि तो स्वच्छ करणे. त्यानंतर आपण झाडू मारू शकतो. पण लक्षात ठेवा, आपण झोपेतून उठल्यानंतर प्रथम काय करायचे? तर आपण उठल्यानंतर लगेचच चालायला लागायचं नाही, आपण बिछाण्यावर बसून राहायचं आहे आणि बसूनच आपल्याला आपले दोन्ही तळहात पाहायचे आहे. त्यावेळेस आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती करमध्ये तु गोविंदा प्रभाते करदर्शनम हे आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला पंचदेवतांचं ध्यान करायचं आहे आणि या पंचदेवता म्हणजे माता दुर्गा, भगवान शिव, भगवान विष्णू, श्री गणेश आणि सूर्यदेव. त्यानंतर आपल्याला इष्टदेवतेचे ध्यान करायचे आहे. इष्टदेवता म्हणजे कोणती, की ज्या देवावर आपली प्रचंड श्रद्धा आहे, कोणत्याही वेळेस आपण पहिलं त्यांचंच स्मरण करतो, अशा आपल्या इष्टदेवतेचं स्मरण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून सर्व देवी देवता ज्यांचं आपण नाव घेतलं त्या सर्वांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर धरती मातेला स्पर्श करून प्रणाम करायचा आहे, दोनदा किंवा तीनदा. त्यानंतर आपला उजवा पाय जमिनीवर ठेवायचा. त्यानंतरच पुढची सर्व कार्य, जसं की मुख्य दरवाजामध्ये पाणी शिंपडणे, झाडू मारणे, स्नान करणे इत्यादी एक एक करून आपण सुरू करू शकतो. म्हणूनच क्रम असा ठेवा, उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या दोन्ही तळहातांचे दर्शन, त्याद्वारे देवतांचे स्मरण, त्यानंतर धरती मातेला प्रणाम, उजवा पाय जमिनीवर, त्यानंतर स्वयंपाकघरामध्ये जाऊन रात्री ठेवलेले पाणी घ्यायचे, घराचा मुख्य दरवाजा उघडायचा आणि दरवाजावर पाणी शिंपडायचे, माता लक्ष्मी आणि पितरांचं ध्यान करायचं, मग आपण झाडू, स्नान, देवपूजा इत्यादी एक एक गोष्टी करू शकतो.
आता सर्वसामान्यपणे विचारला जाणारा अजून एक महत्त्वाचा प्रश्न, जो खरं तर सतत विचारला जात असतो, जेव्हा आपण फ्लॅटमध्ये राहतो किंवा आपलं घर म्हणजे फक्त एक खोली आहे किंवा आपण भाड्याच्या घरात राहत असतो, तर त्यावेळेस आपण कोणत्या दरवाजाला मुख्य दरवाजा मानायचं आणि हा उपाय करायचा. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा प्रश्न, आपण ज्याही घरात राहतो, भले ते भाड्याचं असेल किंवा स्वतःचं असेल, जे असेल ते, पण त्या घराला आपण बाहेरून पाहिलं तर एक नाही तर 2 किंवा 3 दरवाजे बाहेरून दिसतात. तर मग त्यातला कोणता दरवाजा आपण मुख्य दरवाजा म्हणून मानायचा आणि हा उपाय करायचा. तर बघा, तुमचा जो फ्लॅट किंवा खोलीचा दरवाजा आहे तोच तुमच्या घराचा मुख्य दरवाजा मानला जाईल. म्हणून जर एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दाराजवळ थोडेसे पाणी शिंपडा आणि तिथेच तुम्ही त्यानंतर दीपदान करू शकता. आणि समजा तुमचं जे घर आहे ते भाड्याचं असो कसंही असो, पण बाहेरून एक नाही तर 2-3 दरवाजे तुम्हाला सरळ एका रेषेमध्ये दिसताय, तर मग कोणता दरवाजा मुख्य दरवाजा म्हणून मानायचा आणि तिथे हा उपाय करायचा. तर तुम्ही ज्या खोलीला या 3 दरवाजांपैकी तुम्ही ज्या खोलीला तुमचा हॉल म्हणून मानलेला आहे की पाहुणे वगैरे येतात किंवा तुमच्या घरी कुणीही येतं, तुम्ही येतात, तेव्हा तुम्ही जास्तीत जास्त कोणत्या खोलीमध्ये पहिल्यांदा प्रवेश करतात? म्हणजे तुम्ही म्हणजे बऱ्याच जणांचं, तुम्हीच काय कोणाचंही सांगायचं झालं तर शक्यतो आपला जो प्रवेश आहे तो आपल्या हॉलमध्ये होतो, बैठकीच्या खोलीतून होतो, नंतर आपण किचनमध्ये वगैरे जातो. जास्तीत जास्त तर प्रकार हाच आहे. त्याच्यामुळे त्याचा जो उंबरठा असेल तोच तुमचा मुख्य दरवाजा असेल आणि त्या दारावरच तुम्हाला हा पाणी शिंपडण्याचा आणि दिवा लावायचा उपाय करायचा आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, मासिक पाळीच्या काळामध्ये स्त्रिया मुख्य दरवाजावर पाणी शिंपडू शकतात का, दीपदान करू शकतात का? तर बघा, पाणी शिंपडणं ही एक शुद्धीकरणाची क्रिया आहे, शुद्धीकरणाचं ते कार्य आहे, ते धार्मिक पूजेमध्ये येत नाही. म्हणून तुमची मासिक पाळी चालू असो किंवा नसो, तुम्ही पाणी शिंपडणे नक्कीच करू शकता. पण दीपदान हा धार्मिक पूजेचा भाग आहे, म्हणून मासिक पाळी असल्यावर तुम्ही फक्त मुख्य दरवाजा पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे, उंबरठा देखील स्वच्छ करून तो कापडाने पुसून घ्यायचा आहे, दीपदान त्यावेळेस करायचं नाही. आता याच्यानंतर पुढचे प्रश्न, आपण मंदिरामध्ये म्हणजेच आपल्या देव्हाऱ्यामध्ये जे तांब्याभर किंवा लोटीभर पाणी ठेवत असतो तर ते ठेवणे आवश्यक आहे का, आणि ठेवतो तर त्या पाण्याचं पुढं काय करायचं? तर बघा, आपल्या देव्हाऱ्यामध्ये एक तांब्याभर किंवा लोटीभर पाणी ठेवणं अत्यंत आवश्यक आहे, कारण पाणी हे असं तत्व आहे की ते सर्व प्रकारच्या ऊर्जेला आपल्यामध्ये शोषून घेतं.
आपण जेव्हा पूजा, प्रार्थना, मंत्रजप किंवा ध्यान करतो तेव्हा आपल्या सर्व शुभ भावना, संकल्प आणि देवतांची आशीर्वादमय ऊर्जा त्या पाण्यामध्ये समाविष्ट होते. म्हणूनच पूजा करण्यापूर्वी मंदिरामध्ये एक तांब्याभर किंवा लोटीभर पाणी अवश्य ठेवलं जातं आणि त्यासोबतच एक दिवा देखील प्रज्वलित केला जातो. ही दोन तत्व म्हणजे अग्नी आणि जल हे दोन्ही एकमेकांचे संतुलन राखतात. म्हणूनच शास्त्रानुसार मंदिरामध्ये नेहमीच दिवा आणि तांब्याभर किंवा लोटीभर पाणी असावं. आता पुढचा प्रश्न, हे पाणी करायचे काय? बघा, आपण हे पाणी सकाळच्या पूजेसाठी ठेवतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण स्नान करून परत पूजा करायला बसतो तेव्हा मागील दिवशी ठेवलेले पाणी आपण उचलतो. तर त्या पाण्याचा वापर अशा पद्धतीने करावा जो आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्या पाण्याचा घरात शिंपडण्यासाठी तुम्ही वापर करू शकता. प्रत्येक खोलीमध्ये, दारामध्ये, कोपऱ्यामध्ये, फक्त टॉयलेट आणि बाथरूमची जागा सोडून. हे केल्यामुळे घराचे शुद्धीकरण होते आणि कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. जर घरामध्ये काहीही अडचणी असतील तर नियमित ते पाणी शिंपडल्यामुळे या अडचणी देखील हळूहळू करून दूर होतात. रुग्णाला देण्यासाठी जर घरामध्ये कोणी आजारी असेल तर हे थोडेसे पाणी तुम्ही त्याला प्यायला देऊ शकतात. हे पाणी अत्यंत शक्तिशाली असते. यामुळे दीर्घकालीन आजारसुद्धा कमी होतात. औषधांचा परिणाम त्या रुग्णावर वाढतो. यानंतर अजून एक प्रकारे तुम्ही हा उपाय, या पाण्याचा उपाय किंवा उपयोग करू शकता. जर तुमच्या घरामध्ये वारंवार कलह होत असतील, मतभेद होत असतील, असहमतता होत असेल, म्हणजे परस्परांशी मतं जुळत नसतील, म्हणजे कायमच मतभेद होतात. त्याचबरोबर अजून काही अडचणी असतील की ज्या कुटुंबामध्ये झाल्या नाही पाहिजे खरं तर, पण होतात, तर कुटुंबातील प्रत्येकाने थोडेसे हे पाणी तीर्थ म्हणून प्यावे. यासाठीच तुम्ही काय करायचं, ते पाणी देव्हाऱ्यामध्ये ठेवताना झाकून ठेवत जायचं. कारण उघडं जर आपण ते पाणी देव्हाऱ्यामध्ये ठेवलं तर सकाळी ठेवलेलं पाणी आपण दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून मग हे उपाय करणार असू तर थोडीफार शंका येऊ शकते की पाणी उघडं ठेवलेलं होतं. त्यापेक्षा मग झाकून ठेवायचं आणि मगच हे उपाय किंवा उपयोग त्याचे आपल्याला करता येतील. आणि अशा पद्धतीने या पाण्याचे आपण विविध उपाय केले, उपयोग करून घेतला तर आपल्या विचारांमध्ये सकारात्मक बदल येतो, समन्वय वाढतो आणि कलह शमतो. जर तुमचं दुकान असेल, ऑफिसला तुम्ही जात असाल किंवा व्यापाराचं ठिकाण असेल तर दररोज या पाण्यातून थोडेसे पाणी घेऊन तिथे ते शिंपडावे. यामुळे व्यापार व्यवसायामध्ये प्रगती होते, नजरदोष दूर होतो, कामामध्ये अडथळे येत नाहीत. ज्यांच्या दुकानावर दृष्टीदोष म्हणजे नजरदोष, तंत्र किंवा अडथळा जाणवतो त्यांनी तर हा उपाय नक्की करावा. यामुळे व्यापार व्यवसाय दिवसेंदिवस वाढत जातो, तो वृद्धिंगत होतो. स्वयंपाक किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये हा उपाय तुम्हाला कसा करता येईल?
जर तुमच्या घरामध्ये सात्विक अन्न म्हणजे कांदा लसूण न वापरता केलेले अन्न तयार होते किंवा मांसाहार ज्या दिवशी बनत नाही तर त्यावेळेस तुम्हाला हे पाणी स्वयंपाकामध्ये सुद्धा वापरता येईल आणि फक्त पिण्यासाठी किंवा थोडेसे घरातील प्रत्येकाने ग्रहण करण्यासाठी म्हणून सुद्धा हे पाणी तुम्ही तीर्थ या प्रकारात वापरू शकता. उरलेलं जे काही पाणी असेल, म्हणजे समजा तुम्ही फक्त तीर्थ म्हणून सगळ्यांना चमचा चमचा ते पाणी दिलं आणि ते पाणी उरलं किंवा कोणताही उपाय तुम्ही केला आणि तरीसुद्धा त्या तांब्यामध्ये काही पाणी उरलेलं असेल तर ते इकडे तिकडे फेकू नका. हे पाणी सरळ तुम्हाला झाडांना ओतायचं आहे. तुळशीचं झाड सोडून तुम्ही इतर कोणत्याही झाडाला हे पाणी ओतलं तरीही चालेल. यामुळे निसर्गाशी सुद्धा समतोल राखला जातो. निसर्गाला आपण देवता मानतो. निसर्ग कोपला तर काय होतं हे आपण 2025 या वर्षामध्ये अनुभवलंच आहे. तर नक्की तुम्ही आठवणीने या गोष्टी करा. आणि अजून काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात काय ठेवायच्या आहे की घराच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवलेलं हे पाणी फक्त आपण एक पाणी ठेवलेलं आहे म्हणून ठेवलेलं आहे असं उगीच नाही. आता आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे तर आपल्या घराच्या देव्हाऱ्यामध्ये आपण जे तांब्याभर पाणी झाकून ठेवत असतो किंवा लोटीभर का होईना पाणी झाकून ठेवत असतो, तर हे पाणी उगाच ठेवलेलं नसतं, तर ते अत्यंत शक्तिशाली आणि शुभ म्हणून ठेवलेलं असतं. देवतांच्या सानिध्यात राहिल्यामुळे त्यात देवतांची ऊर्जा साठलेली असते. त्या पाण्याच्या योग्य उपयोगाने घरातील आणि जीवनातील अनेक समस्या सुटू शकतात. हे पाणी म्हणजे देवी देवतांचा आशीर्वादच असतो. ते तुम्ही घरामध्ये शिंपडले किंवा प्यायला दिले, दुकानात शिंपडले, झाडांना ओतले, जिथे वापराल तिथे शांती, प्रगती आणि समृद्धी येते. त्यामुळे लक्षात ठेवा, जर कोणताही उपाय नियमितपणे केला तरच त्याचा पूर्ण परिणाम होतो. कधीकधी लगेच परिणाम दिसून येत नाही, पण नियमाने केल्यास त्याचे मोठे फळ आपल्या सर्वांना मिळत असते. त्यामुळे दररोजचा एक नियमच करायचा. ते पाणी घरामध्ये थोडंफार शिंपडायचं, त्यानंतर काही आपण तीर्थ म्हणून स्वतः प्यायचं, घरातल्यांना प्यायला द्यायचं, उरलेलं झाडांना ओतायचं किंवा दुकानामध्ये व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी आपण ते शिंपडलं तरीसुद्धा चालतं. यामुळे आपलं जीवन हळूहळू सकारात्मकतेकडे वळेल. कष्ट, मतभेद, आजार, आर्थिक अडचणी कमी होतील आणि घरामध्ये शांती, आनंद तसेच माता लक्ष्मीचा वास होईल. एक तांब्याभर पाणी आणि हजारो संकटांवरील उपाय, हा उपाय आपल्याला आपल्या धर्मशास्त्राने सांगितलेला आहे. त्याचे फळ निश्चित मिळते आपण जर ते श्रद्धेने आणि नियमितपणे केल्यास. तर मंडळी बघा ना, काय गंमत आहे. आतापर्यंत तुमच्याही ती लक्षात आली असेल की फक्त एक तांब्याभर पाणी आणि त्याद्वारे होणारे हजारो संकटांवरील उपाय. आणि हा उपाय आपल्याला आपल्या हिंदू धर्मशास्त्राने सांगितलेला आहे. हिंदू धर्म हा सर्वात पवित्र धर्म म्हणून ओळखला जातो, मानला जातो आणि आपण या हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो हे तर आपलं भाग्यच आहे. आपण हा उपाय नियमितपणे केल्यास त्याचं फळ आपल्याला निश्चित मिळतं. फक्त त्यासाठी आपली श्रद्धा आणि नियमितता असणं फार आवश्यक आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय माता दी.